नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणचं mumbaikar akki या मराठी यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मंडळी, खूप दिवस झाले होते माझ्या बहिणीच्या लग्नानंतर ब्लॉगच आले नव्हते. क्रिकेटचा ब्लॉग आला होता ओपनिंगचा, त्याच्यानंतर ब्लॉगच बनवत नव्हतो. दोन तीन संडे गेले मध्ये ब्लॉगच नाही झालेले. तर म्हटलं पुन्हा एकदा आज संडे आहे तर ब्लॉग बनवूया. नाहीतर आपलं संडेला कुठे ना कुठेतरी जाणं असतं, तर त्याच्यामुळे ब्लॉग येत असतो. पण खूप दिवस झाले व्हिडिओ नाही आले आपल्या चॅनलला. शॉर्ट व्हिडिओ मधून मधून येत असतात पण ब्लॉग येत नाही. तर आज संडे आहे तर म्हटलं आज ब्लॉग बनवूया काहीतरी. तर आजचा दिवस पूर्ण दिवसभराचा पूर्ण शेड्यूल असणार आहे, दिवस कसा असणार आहे हा पूर्ण ब्लॉग असणार आहे. आज घरीच आहे कारण दोन तीन दिवस झाले सर्दी झाली मला खूप आणि त्याच्यामुळे मी कुठे गेलो नाही, ऑफिस आणि घर. आणि आज क्रिकेट खेळायला पण सकाळी गेलो नाही कारण सर्दीने एवढा हैराण झालो आहे आणि अजून पण डोळ्यातून पाणी येत आहे आणि शेंबूड येऊन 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 पूर्ण नाक आहे नाही बघा इकडनं पूर्ण हे झालं आहे, फाटल्यासारखं झालं आहे आणि लाल झालं आहे पूर्ण नाक. त्याच्यामुळे आज क्रिकेट खेळायला पण गेलो नाही, तर आज घरीच आहे. बघूया दुपारनंतर कुठे थोडंसं बरं वाटतंय, पण सर्दीतून गोळी वगैरे घेतली, पण दुपारनंतर बघूया कुठे प्लॅन झाला कुठे जायचा तर तर नक्की या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशी पूर्ण दिवसभराचा संडेचा दिवस कसा असणार आहे हा या ब्लॉगमध्ये पूर्ण असणार आहे. आणि चला तर मग स्टार्ट करूया. आता वाजलेत, मी आज लेटच उठलो, दहा साडेदहाला उठलो, आता अकरा वाजलेत. आता पुढचे इथून प्रोसेस सगळी चालू. चला तर मग व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर उठून पहिलं सर्दी झाली होती, बरेच दिवस केळी पण खाल्ली नव्हती सर्दीमुळे. आणि सर्दी बघा इकडे सर्दी आहेच, पण आज तरी म्हटलं जाऊ दे, खूप दिवस झाले या आठवड्यात केळीच खाल्ली नाही, त्याच्यामुळे आज मिल्क शेक बनवला आहे घरी, banana shake, milk banana shake, म्हणजे केळी आणि दूध टाकून बनवलं हे. ते आता मी पिणार आहे, घरीच बनवलं आहे. आज त्याच्यात फक्त चॉकलेट टाकले नाही म्हणून ते असं आहे, नाही तर चॉकलेट टाकले ना की जबरदस्त लागतं. आणखी तुम्ही जर कधी बनवलं तर त्याच्यामध्ये मिल्क म्हणजे दूध, केळी आणि चॉकलेट टाकून बघा, जबरदस्त लागतं. तुम्ही कधी खाल्लं असेल तर तुम्हाला माहीत असेल, पण मी कधी कधी ट्राय करतो, घरी बनवतो. अशा तऱ्हेने इकडे रेडी करून घेतले. हे बघा इकडे मसाला काजू आहे, मसाला काजू टाकले आतमध्ये आणि बदाम आहे. असं सगळं रेडी करून घेतलं. आता पिणार. आ तोंडाला पाणी सुटलं हेच मला खूप आवडतं हे. चला जरा मार्केटला जाऊन येतो. आलोय खाली मार्केटमध्ये, इकडे समोरच मच्छी मार्केट आहे. हे बघा मच्छीसाठी लाईन बघा किती. बोललो होतो ना तुम्हाला, आमच्या घरी तर घेऊन गेलेत बाबा. मी आता ते घरी गेल्यानंतर आलोय खाली. ते आत्ताच घरी गेले वरती आणि मी आता खाली आलो. संडे आणि विरारचे रोड तुम्हाला खाली भेटणारच नाही. संडे असला की विरारला ट्रॅफिक बघायलाच नको. इकडे बघू शकता तुम्ही किती ट्रॅफिक आहे. आणि मुंबईत तुम्ही असाल तर मुंबईत संडेला रोड खाली असतात, इकडे उलटा आहे. विरारला असाल तर तुम्ही संडेला रोड पूर्ण पॅक असतात इकडे सगळे. शहाण्या माणसानं इकडे चुकून पण गाडी काढू नये जर तुम्हाला कुठे जायचं असेल विरारमध्ये मार्केटमध्ये वगैरे तर स्टेशनला वगैरे चुकून पण गाडी काढू नये, बाईकसुद्धा. आणि इकडे जामच असतात रोड नेहमी. हे बघा, तर पेट्रोल पंपाची इथं आहे, पेट्रोल पंप आहे इथे. हे पेट्रोल पंपाच्या इथले बाजूचं आहे. हे साईनाथचं आहे. साईनाथला एवढं ट्रॉफिक आहे. स्टेशनला तर बघायलाच नको. सलूनमध्ये जातो, जरा दाढी करतो. सलूनमध्ये जाऊन थोडी सेविंग करून आलो. थोडासा लुक चेंज झाला सेविंग करून आल्यावर. घरच्यांनी माझ्यावर मोठा काम संपवली नाही. काय माहिती आहे, तेल पिशवी आणायचं. <laughs> मी कधी घरात काय लागणार घेऊनच जात नाही शक्यतो, म्हणजे बाबाच आणतात, मी कधी नाही नेत. की कोणाला टोस बीस हवे असेल तर घ्या, पण या टायमिंगला सांगितलंय मला तेल पिशवी घेऊन ये. जास्त काय मी कधी घेऊन जात नाही.
व्हिडिओ काढतोय.
अशी पोरं ही अशी भेंडी आहे, पायाला चाकं लावून खेळतात आणि आम्ही भेंडी एक होतो. टायरला दांडक्या मारायचो आणि घे जायचो. जावं जावं. काय
वास येतोय ना.
स्वतः बनवला नाही आणि स्वतःच हो बोलते, चांगलं झालंय बोलते. पहिल्यांदा यानं जेवण बनवलं नाही चिकन. बाबा गाईड करत होते.
हा म्हटले काय असे रसा वास कमी पडला जरा सुक्यासारखा वास येतोय.
चला या जेवायला सगळे. तर चला मित्रांनो, आता जेवण वगैरे झालंय घरी आणि आता जेवण वगैरे मी चाललोय नालासोपाऱ्याला डम्पिंग ग्राउंडवरती, कारण तिकडे आहेत मॅच, आज टुर्नामेंट आहेत. तर तिकडे आमच्या म्हणजे वा दुसऱ्या वाडीतल्या पोराने तिकडे टीम टाकली होती आणि तिकडे पहिला राऊंड जिंकलेत ते. आता दुसरा राऊंड आहे त्यांचा थोड्या वेळानं. ते आणखी एक आमच्याच गावात दुसऱ्या वाडीने सुद्धा तिकडे टीम टाकली, तर आता ते त्यांचा राऊंड आहे. तर आता मी चाललोय नालासोपाऱ्याला, तर तिकडे बघूया काय अपडेट आहे. आज फायनल मारतायत की नाही ते बघूया, तिकडे जाऊनच समजेल आपल्याला. आता पहिला राऊंड तर जिंकले, आता दुसरा राऊंड आहे त्यांचा दोन अडीच वाजेपर्यंत आहे. चला जाऊया आता आपण इथून नालासोपाऱ्याला. आलोय विरार स्टेशन.
दादर ट्रेन लागली. अरे रे, ट्रेन पकडली आता इकडनं विरारवरून. दादर आहे, नालासोपाराला उतरणार आहे. नालासोपारा स्टेशनला उतरून आता चाललो आहे डम्पिंग ग्राउंडला. हे बघू शकता, इकडनं चाललो आहे आणि आता जाईन तेव्हा समजेल तिकडे काय राऊंड आहे काय. तर इकडनं पहिली ही साधी वाट होती. हे बघा इकडे हे पूर्ण कन्स्ट्रक्शन सगळं चालू आहे, इकडे बिल्डिंग बनतायत. आणि इकडनं हा रोड आहे, म्हणजे पक्का नाही, कच्चा आहे. इकडनं तुम्ही सकाळी आलात ना संडेला, प्रत्येकजण क्रिकेटप्रेमी तुम्हाला ग्राउंडवर जाताना इकडनं दिसणार. ह्या रोडनं जाता येताना बारा वाजेपर्यंत तुम्हाला दिसणारच संडेचं कंटिन्यू जाता येताना. नंतर मग दुपारनंतर सगळे सकाळी येऊन खेळून घरी जातात, त्याच्यामुळे दुपारी मग कोण नसतं इकडे. तर मी पण ह्या रोडला आता एकटा आहे, बाकी सगळे ग्राउंडवर आहेत. चला.
अरे दानका दानका काढला मारला रे.
फोर. तर आता हे दुसरा सामना जिंकून, म्हणजे दुसरा राऊंड जिंकून सेमीफायनलसाठी एंटर केलं आहे विठ्ठलवाडी क्रिकेट संघ दोडवली. आमच्याच गावचे पोर आहेत. आता सेमीफायनलमध्ये बघूया काय होतं आहे ते. इथं बघू शकता हा बॉल एका चुकीच्या थ्रोमुळे तीन ते चार रन काढले तिकडे बघा. हे बघा इकडे आता परत थ्रो करणार, तो पण चुकीचा होणार बघा. इकडे पण सुटला आता याच्यातून, परत पुन्हा इकडे गेला. म्हणजे तीन ते चार रन आले एका चुकीच्या थ्रोमुळे. अशी चूक होते कधी कधी.
जा विकास, जा घेऊन ये तू, आम्ही आहे नंतर घेऊन ये.
इकडे तिकडे इकडे त्या साईडला दे.
आलोय आता घरी आणि फरसाण आणि चहा घ्यायला बसलोय. खूप चांगली पोरं खेळली आमच्या गावातली. नेक्स्ट टाइम ट्राय करू फर्स्टसाठी. आता चौथ्या नंबरवर आम्हाला थांबावं लागला त्या पोरांना. ठीक आहे, नेक्स्ट टाइम फर्स्ट नंबर मारू.
कुठं?
सगळे आता
दोन जोडे मला घेऊन जायचे.
आपापल्या घरी गेले. मी सुद्धा घरी आलो आणि आता चहा घेतोय.
आपल्यासाठीच आहे. आणि
आणि बहीण गेली होती बाहेर फिरायला शिर्डीला वगैरे, तर तिकडनं भाजी वगैरे काहीतरी आणला नाही, बघूया.
हे बघ, हा बघ, दाखव मला घरा.
काय काय आहे का.
अगं बाई,
हे बघा, ही गेली होती मयुरी सीस आमची, गेली होती फिरायला.
ही मेथी आहे, ही मोहरी आहे,
बघा ॲलोवेराचं पण इकडे झाड आणलं नाही,
हे आहे, माठ आहे.
ॲलोवेरा.
हा हे लाल माठ आहे,
मेथी आहे आणि काय,
हे मेथी आहे, लाल माठ आहे आणि ही मोहरी आहे.
लाल माठ आणि डांब्याचं
अच्छा मग
हे शेवगाची पाला
शेवगाचा पाला आहे,
हे
आहे,
शेवगाचा पाला,
शेवगाचा पाला आहे.
हे कांदे आहेत.
कांदे आहे,
कांदे पण तिकडनं आणलेस, किती रुपये?
अरे फुकटचे त्यांचं शेत आहे.
फुकट मिळते हे शेत नाही त्यांचं, मग गेले.
आयला शेत आहे तिकडे त्यांचं कांद्याचं. कुठे गेलं होतंस पण?
लिंबू आहे, नाशिक,
त्याची मैत्रीण नाशिकला.
नाशिकला. अच्छा, तर नाशिकला मैत्रिणीकडे ना?
वांगी आहे.
हा
हा,
तर नाशिकला मैत्रिणीकडे गेलो होतो, तिकडनं काय काय आणलं नाही बघा, कांदे आणि काय काय.
कोणता तरी किती आणणार मग
आयला फुकट एवढे कांदे घेऊन आलाय, भारी आहे यार.
ही तुरीची आहे, तोरीच्या शेंगा
तुरीच्या तुरी शेंगा
तुरीच्या शेंगा आहेत, शेवग्याच्या शेंगा आहेत, काय काय भाजी आणला नाही यार, मस्तच
आणि एवढे सारे लिंबू आहेत.
स्वतःचा
भारी.
हे शिर्डीचे लाडू आहे.
डांबे लाडू
शिर्डीचे लाडू आणला नाही प्रसादी, शिर्डी साईबाबांची.
हे बघ काय आणलंय अजून, चिंच आहेत,
काय काय आयला चिंच भेंडी दाखवू का?
चिंचा वा चिंच
आयला कोयताळ आणला नाही तू?
वैताडा म्हणजे रे, वैताडा म्हणजे
अजून बोर आहेत, बोर.
अरे बोरं पण आणलं नाही. अरे बाबा,
झेपाटले रे.
तोंडाला पाणी सुटलं असेल ना मित्रांनो तुमच्या पण. आयला भारी आहे.
हो किती सारे लिंबू.
आता काय चहा घ्यायला बसलोय म्हणून, नाही तर मी सुरुवातच केली असतात इकडं.
तू तू काहीतरी घे ना
चहा घेऊ की बोरं खाव, चिंच खाव की फरसाण खाव, काय आता झालंय.
उंदीर घ्या, उंदीर झालं बायको पण ताटाना काय ते
वांगी पण आहेत.
काय काय आणलं नाही तू असं दरवर्षी जा ना तू, म्हणजे असं एकदम घेऊन येशील काहीतरी.
हा, कांद्याची गोण आणायला जायचं.
हा
खरोखर बा, पण ते
कांद्याची गोण.
हम्म
माणूस पाहिजे दुसरा सोबत त्याला उचलतो
भारी. मैत्रिणीकडे गेला होता आणि तिकडनं एवढं काय काय आणलं नाही बरंच.
काय.
बाबांनी इकडे ताटाची व्यवस्था केलेली आहे भाजीसाठी.
हम्म. भाजी ठेवा ती व्यवस्थित
बघा बडीशेप.
कढीपत्ता काय कमीच का आणला?
बडीशेप आपण जे खातो ना सुकी,
कढीपत्ता का कमी आणला?
कशाला सुकू जातो ना.
त्याचं झाड आहे हे.
बरं सुकलेलं चांगला, आम्ही सुकूनच नांदेल वापरतो.
हे बघा
कमी सांगा. एक किमी दे.
किती भारी वाटतंय.
हम्म.
ही एक जोडीने हे काय ठेवता मी.
नाही तिला.
एक किमी दे, आपल्याकडे ठेव.
असंही असतं, नंतर मग हे सुकवलं जातं,
हम्म.
आणि हे ह्याची भाजी कर लवकर, हे सुकायला लागला.
खातो आपण मग.
मोरीची मोरीची
नाही, ही मोरी आणि हे लाल माठ आहे.
लाल मस्त.
हा बघ डोकावून बघताय.
आणि हे डांबे आहेत बघ.
हा डांब मस्त आहे.
हम्म.
बारीक आहे पण कोवळा आहे.
नाही जुनावलीला आहे डाबा, बारीकच आहे पण जुनावलीला बघा बघा.
काय? या रे बाबा,
अरे होय, मी म्हटलं चारच बोरा.
हे चिंचा पण टाक आतमध्ये, वांगी काढ त्याच्यातली. भारी आहे भेंडी.
अरे भरपूर आहे त्यांच्याकडे काय काय निवडलेली भाजी राहिली.
तर धन्यवाद, thank you so much त्यांना ज्यांच्या शेतातून नाशिकवरून ही भाजी, कांदे वगैरे सगळं आणले, बोरं, चिंचा. Thank you so much. तुम्हाला तुमच्या शेतात असंच भरपूर पीक येऊ दे. आणि मित्रांनो, या ब्लॉगमध्ये आपण आता इथेच थांबतोय. पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye bye.